श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे gurupornima. संध्याकाळच्या वेळी काय उपाय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा, gurupornima म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस. नाही काही जमलं तरी पण गुरूंचं नामस्मरण केलं तरीसुद्धा ती सेवा सर्वात मोठी आहे. आता gurupornima म्हटलं की पौर्णिमा तिथी असते. या दिवशी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा आपण करत असतो. त्याचबरोबर बऱ्याचशा सेवा ज्या आहेत त्या घरामध्ये करत असतो. मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन करतो, मुख्यद्वार स्वच्छ स्वच्छ करतो, सजवतो, अशा अनेक सेवा करत असतो. या सेवा करता करता संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही काही उपाय केले तर त्यांचासुद्धा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपल्या घराला वाईट नजर लागते, दृष्ट लागते. आपले मुलं असतील तर मुलांनासुद्धा कोणाची ना कोणाची दृष्ट लागत असते. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. आता प्रत्येक वेळी आपण जेव्हा बाहेर जातो तर आप आपण स्वतःच बाहेरून घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो आणि या कारणामुळे ही नकारात्मक ऊर्जा कुठे ना कुठे बाहेर काढली पाहिजे. ही नकारात्मक ऊर्जा जर बाहेर निघाली तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होतो. कारण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयशच येत जातं. नोकरीविषयक, व्यवसायाविषयक आपल्याला खूप प्रश्न पडत असतात, प्रश्न सुटत नाही. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात, आजार पण जास्त वाढलेलं असतं. लहान मुलं असतील तर ते किरकिर करतात, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही. तर असे अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्या घरामध्ये असतात किंवा मग घरातली व्यक्ती वारंवार आजारी पडत असते. तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे? तर जर असं तुमच्या घरामध्ये होत असेल तर तुम्ही नक्की पौर्णिमा पौर्णिमा तिथीला हा उपाय जो आहे तो करू शकता. जेव्हा कोणताही उपाय तुम्ही शुभ तिथीला कराल तर तो उपाय जास्तीत जास्त फलदायी ठरत असतो. त्याच्यामुळे पौर्णिमा तिथीला हा उपाय नक्की करा. तर काय करायचं आहे, पिवळी मोहरी आपल्याला माहीत आहे की देवांच्या देवांचं साहित्य जिथे मिळतं तर तिथे आपल्याला पिवळी मोहरीसुद्धा मिळते. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्याच्यामुळे आपल्याकडे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी हिचा उपाय आपल्याला करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही दुकानातून घेऊन या, कारण ही पिवळी मोहरी जी आहे ती आपल्याला घरामध्ये उपयोगास पडते. आता कोणता उपयोग तुम्ही करू शकता तर बघा, घरामध्ये तुम्ही जेव्हा फरशी पुसता तर त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही पिवळी मोहरी टाकू शकता. कोणताही शुभ तिथी असेल तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये सर्व कोपऱ्यांमध्ये मोहरी पिवळी मोहरी जी आहे ती टाकून ठेवायची आहे. याच्यामुळे काय होतं की निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या घराबा घराबाहेर जाण्यास मदत होते. आपल्या पायाखाली ती जितकी तुडवली जाते तितकीच नकारात्मक ऊर्जा संपत असते असं म्हटलं जातं आणि यामुळे पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय तुम्ही करू शकता. तर आजच्या दिवशी काय उपाय करायचा आहे तर पिवळी मोहरी थोडीशी आपण हातामध्ये घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी आपण सर्व घरभर घेऊन फिरायचं आहे. एखाद्या वाटीमध्ये छोटीशी अगदी थोडीशीच मोहरी घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये घ्या आणि ते घेऊन संपूर्ण घरभर फिरा. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे कोणी व्यक्ती असतील तर त्यांच्यावरून ही मोहरी जी आहे पिवळी मोहरी तर ती सात वेळा उतरून घ्यायची आहे आणि इडापिडा जाऊ जावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मनातल्या मनात जेव्हा तुम्ही सात वेळा उतरवत असता त्यावेळी हेच मनामध्ये आणायचं आहे की आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, जी काही नजर जा लागलेली आहे तर त्या सर्व गोष्टी व्यक्तीच्या निघून जाव्यात, घराच्या निघून जाव्यात अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता प्रत्येक व्य व्यक्तीवरून ती मोहरी उतरवून घेतल्यानंतर आपल्या मुख्यद्वारामध्ये जायचं. संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सहा ते सात किंवा आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ही पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या मुख्यद्वारावरून सुद्धा आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर घराबाहेर जाऊन घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला ही मोहरी जी आहे ती फेकून द्यायची आहे. ही मोहरी तुम्ही फेकत असताना मनामध्ये काही वाईट विचार आणू नका किंवा कोणावरती ती गेली नाही पाहिजे, कोणाच्या कपड्यांवरती किंवा कोणाच्या घरासमोर पडली नाही पाहिजे, याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. कारण बऱ्याच जणांना काय वाटतं की काही वेगळं वाईट आपल्यासाठी कोणी करतं की काय, तर ते असं नसतं. पण आपण हे उपाय करत असताना कधी कोणाला त्याचा त्रास होणार नाही किंवा त्यापासून त्या व्यक्तीने आपल्याबद्दल काही वाईट वाटणार नाही असं करायचं नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं, अशा जागी फेका की जिथे कोणी नसतं आणि कुणाला याचा त्रास होणार नाही अशा जागी आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती फेकायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही उपाय करत असता तेव्हा कोणी बघणार नाही याकडे विशेष लक्ष द्या. आणि हा उपाय करत असताना जेव्हा तुम्ही मोहरी फेकायला जाल तर येताना सुद्धा आपल्याला कुणाकडे बोल कुणासोबत बोलायचं नाही, कुणाकडे बघायचं नाही, आपल्या आपल्या याच्यामध्येच आपण निघून यायचं आणि त्याच्यानंतर आल्यानंतर हातपाय तोंड धुवायचं आणि आपल्या कामाला लागायचं. इतका सोपा असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतो तर घरातली महिला किंवा पुरुष दोघेही हा उपाय करू शकता. किंवा मग अगदी मुलंसुद्धा, मोठी मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही सांगून हा उपाय करायला लावू शकता. जर मासिक धर्म असेल, तुम्हाला हा उपाय करता येणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही मुलांकडून सुद्धा हा उपाय जो आहे तो घेऊ करून घेऊ शकता. कारण या उपायाने घरामधली संपूर्ण प्रकारची नकारात्मक एनर्जी जी आहे ती निघून जाते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते. त्याचबरोबर पैशांच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा नि त्यासुद्धा संपतात. कारण पिवळ्या मोहरीमध्ये इतकी ताकद असते की ती सर्व प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामधून घालवत असते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.